वाहतुकीचा नवीन नियम वाहन चालकांसाठी ठरणार डोकेदुखी. एवढ्या महिन्यात चलन भरलं नाही तर ड्रायव्हिंग लायसन रद्द करणार. वाहतुकीचे नियम मोडल्यामुळे तुम्हाला चलन आलं असेल तर दुर्लक्ष करणं महागात पडणार आहे. जरी मेसेज आला नाही तरी मोबाईलवर तुमच्या वाहनाला आलेली चलनं पाहता येतात. यामुळे ती तपासत राहा, नाहीतर 3 महिन्यांनी तुमचे ड्रायव्हिंग लायसन रद्द केलं जाणार आहे. तसेच अपघात झाल्यास विमा मिळणार नाही. तसेच न्यायालयाची नोटीस येऊ शकते. दंडाची पावती न भरलेल्यांना कोर्टाची नोटीस पाठवली जाते. तिथे सेटलमेंट होते. परंतु असेही अनेक नग असतात जे या नोटीसलाही जुमानत नाहीत. यामुळे आता मुळावरच घाव घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गाडीवरील दंड ऑनलाईन कसा बघायचा जाणून घ्या. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये mahatrafficchalan.gov.in या वेबसाईटवर जा. यानंतर आपल्या वाहनाचा क्रमांक टाईप करा. वाहनाचा क्रमांक टाईप केल्यावर चेसिस क्रमांक किंवा इंजिन क्रमांक या दोघांपैकी कोणतेही एक निवडून त्याचा क्रमांकाचे शेवटचे 4 क्रमांक टाईप करा. शेवटची स्टेप म्हणजे गुगल कॅप्चावर व्हेरीफाय करून सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमच्या वाहनाचं ई चलन PDF मध्ये डाउनलोडही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वाहनाचं ई चलन स्टेटस घर बसल्या सोप्या पद्धतीने पाहू शकता व आपल्या दंडाची रक्कम ऑनलाईनच भरून आपली संभाव्य चिंता टाळू शकता.